विठ्ठल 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 तुकाराम
भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, महाराज की जय, मुक्ताबाई की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय,
झेंडूजी गुरु धनजी गुरु तुकाराम गुरु झेंडूजी
महाराज की जय,
गुरु राजाराम शास्त्री
महाराज की जय, भगवान की जय, भगवान की जय.
ईश्वर नारायण
विठ्ठला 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 विठ्ठला.
कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. चला वळू गाई, चला वळू गाई, बैसो जेवू एके ठाई. बहु केले वनवन, पाय पिटी झाला क्षीण. खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख.
बहु केली वनवन पाय पिटी झाला क्षीण. तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे मग अवघेची बरवे, बहु केली वनवन पाय पिटी झाला क्षीण. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
चला वडू गाई बैसो जेऊ एके ठाई, बहु केली वनवन पाय पिटी झाला क्षीण. प्रस्तुत भगवत नाम संकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय जगश्रेष्ठ महाराष्ट्र संत जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा काल्याच्या प्रकरणातला आणि काल्याचं अधिष्ठान, काल्याची सामर्थ्य आणि काल्याचा परिणाम म्हणजे काल्याच्या पासून प्राप्त होणारा लाभ याचं दिग्दर्शन आजच्या अभंगामध्ये आहे. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं काला हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून सप्ताह एक दिवसाचा, 3 दिवसाचा, 7 दिवसाचा, 15 दिवसाचा, एका महिन्याचा, एका वर्षाचा जरी हा पारमार्थिक उत्सव असला तरी या उत्सवाची सांगता जी होते ती सांगता काल्याच्या कीर्तनानं होते. आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि सर्वांना जाण आहे की आजचा हा दिवस अत्यंत पवित्र दिवस आहे. हा कालखंड पवित्र आहे, कारण आश्विन शुद्ध आणि पौर्णिमेपासून तर कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत वारकऱ्यांच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा असा हा कालखंड आहे की या कालखंडामध्ये काकुळतीनं परमात्म्याची केली जाणारी आरती, काकड आरती, आरती ही आर्ततेनं केली पाहिजे. आरतीचा शब्दच असा आहे की आर्ततेनं आणि परमात्म्याची अळवणूक करणे, परमात्म्याची करुणा भाकणे, त्याचं नाव आहे आरती. आणि ती आरती केल्याच्या नंतर त्यापासून मिळणारं फलही असं आहे आरती, म्हणजे जो आरती करतो त्याच्या जीवनात रती येते, त्याच्या जीवनात आनंद येतो, त्याचं जीवन सौभाग्यशील बनतं, त्याचं जीवन संपन्न बनतं, त्याचा संसार सफल होतो.
आणि म्हणून थोडक्यात असा हा काकड आरतीचा कालखंडाचा भाग आहे आणि त्यातल्या त्यात पर्व आहे आणि ते म्हणजे कार्तिक एकादशीचं. चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटामध्ये, कारण कार्तिकेचा सोहळा चंद्रभागेत असतो, कारण हा सोहळा पाहणं वेगळं आहे. आषाढीचा सोहळा मठात असतो, पण कार्तिकीचा कीर्तनांचा सोहळा हा चंद्रभागेच्या वाळवंटात असतो. ज्याचे त्याचे फळ आणि त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या फळांमध्ये आणि भगवंताच्या नामसंकीर्तनाने ही पंढरी नगरी दुमदुमलेली असते. असो अशा या कार्तिकी वारीचा हा पवित्र कालखंड आणि आजचा तर सर्वात पवित्र काळ आहे, कारण द्वादशीचा पर्वकाळ आहे आणि द्वादशीच्या पर्वकाळामध्ये ज्ञानयज्ञाची समाप्ती करून अन्नदान करणं याच्यासारखं पुण्याचं कारण कोणतं नाही. हे पुण्याचं कारण आहे द्वादशीचा अन्नदान. आणि असा शुभ मुहूर्त या परिवाराने या ठिकाणी यावर्षी शोधला आणि थोडा आपल्या टायमिंगमध्ये बदल करून, प्रतिवर्षाला असणाऱ्या सोहळ्यामध्ये बदल करून या ठिकाणी अंतःकरणातला शुद्ध भाव की एक करणं ऐका, जाणारा जीवात्मा आणि वैकुंठवासी मंगल चांगो पाटील. सर्व कीर्तनकारांनी आजपर्यंत सर्व वर्णन केलेलंच आहे, पण खरंच आहे की ज्याचं काही पुण्य असतं त्याच्या पश्चात परमार्थ घडतो. पश्चातही परमार्थ घडण्याकरता पुण्य लागतं. असेपर्यंत आपल्या हातात असतं. लक्षात घ्या वाक्य, तुम्ही जिवंत आहे, तुमचा पगार आहे, तुमची संपत्ती आहे, तुमचं उत्पन्न आहे, तोपर्यंत परमार्थ करणं का न करणं, अन्नदान करणं का न करणं, दान धर्म करणं का न करणं, हे कोणाच्या हातात आहे? तुमच्या हातात आहे. कारण त्यावेळेला तुम्ही मालक असतात. पण तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या निमित्तानं स्मरणार्थ पश्चात आणि पुत्राने हे कर्म करणं हे भाग्याचं लक्षण आहे. जिवंतपणे पोरं आपलं ऐकत नाही, तर मेल्याच्या नंतर जर त्या पोरांनी आपल्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा ज्ञानयज्ञ जर केला तर फल असं आहे की त्या जाणाऱ्या जीवात्म्याला तर गती आहेच आहे, पण त्यांचा जो आशीर्वाद आहे तो चिरकाल टिकणारा आशीर्वाद आपल्या पुत्रांवर असतो, आपल्या कुटुंबावर असतो. जास्त परिहार न देताना अगदी तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, कल्याण इच्छिते व्हावे तया. आणि या न्यायाला अनुसरून या ठिकाणी असणाऱ्या गंगा भागीरथी सुनीताताई आणि त्यांची या कार्यक्रमाला आंतरिक इच्छा, आणि ही इच्छा जरी त्यांची असली तरी पोरांना ऐकलं पाहिजे. मी वर्णन म्हणून बोलत नाही आहे, अनुभव म्हणून बोलतो. कोट्याधीश माणसं जरी असले तरी परमार्थ कृत्य करण्याकरता पोरं आपलं ऐकतीलच असं नाही. पैसा तुमचा असून आज आपण चोर आहे अशी अवस्था अनेक ठिकाणी दिसते आहे. जे आपल्याला खाण्याकरता देणार नाही तर ते आपल्या प्रीत्यर्थ काय करणार आहे, अशी अवस्था आजच्या कालखंडामध्ये आहे. त्याही भागामध्ये आपल्याला जायचं नाही. आणि म्हणून आपल्या मातोश्रीचं तर अंतःकरण होतच, पण त्याचबरोबर त्यांचा सुपुत्र आणि चिरंजीव आपला योगेंद्र, आणि या योगेंद्राच्याही मनामध्ये, कारण त्याच्याही जीवनातला योगच आहे. मी म्हणतो या योगानं तो इंद्रच बनावा, कारण हा योग आहे. परमार्थ इंद्र बनावा म्हणजे काय आहे, का राजा बनला पाहिजे का नगरसेवक बनला पाहिजे, तसं नाही. तर इंद्रासारखं ऐश्वर आपल्या जीवनामध्ये मिळालं पाहिजे आणि ती मिळण्याकरता हा योग आहे, ही साधना आहे. साधनेनं साध्याची प्राप्ती होते. असो, जास्त पर्याय येत नाही. आणि म्हणून आणि योगेंद्र आणि या योगेंद्राने आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अंतःकरणातला शुद्ध भाव लक्षात ठेवून प्रथम वर्षीच मी त्याला या कार्याकरता नकार दिला. नकार देणारा मी एक चांगला कीर्तनकार आहे. जोडून आणणारे काही कीर्तनकार आहे आपल्याजवळ, जोडून आणणारे नसलं तरी मावशी करणं तुला काय मी आहे, काहीच घेणार नाही, काहीच घेणार नाही. हे काहीच घेणार नाही, हे घातक आहे. नारळ दिलं तरी चालेल, जोडणं मी आहे ना. ते नारळाच्या निमित्तानं त्या नारळानं काय काय घेऊन जातात, आपल्याला त्याची गरज नाही. आपली परंपरा आहे, आपल्या सद्गुरू झेंडूजी महाराजांच्या परंपरेमध्ये आपण वाढतो आहे. मला विनाकारण टीकात्मक दृष्टीने बोलायचं नाही आहे. तर पहिल्याच वर्षी सप्ताह झाल्याच्यानंतर मी स्वतः नकार दिला की का रे बाबा तुझ्याकडे काही विशेष कारण आहे का? म्हणजे नाही, मला दरवर्षी करायचं आहे, 5 वर्ष तरी करायचं आहे. म्हटलं कशाला करतो, एक वर्ष आपण केला कार्यक्रम, पुण्यस्मरण झालं, पार पडलं. आता करायचं असलं तर एखाद्या दिवशी एखादं कीर्तन दरवर्षी ठेव, आपल्या सर्व टाळकरांना बोलव, यथाशक्ती थोडंसं केलं तरी 5-50 लोकांचं केलं तरी चालेल, असा क्रम चालू ठेवला तरी चालतो. आपला पुण्यस्मरणाचा एक दिवसाचा आपण जसा एन्जॉय करतो त्याच्यापेक्षा पुण्यस्मरणाच्या निमित्तानं भक्तिमय साधनेचा कार्यक्रम आपण करू शकतो.
लक्षात घ्या, ही सूचना जरी दिली तरी मनातला भाव होता त्याच्या की नाही महाराज असू द्या, मी 5 वर्ष हा कार्यक्रम करणार आहे आणि 5व्या वर्षी मात्र मला कीर्तन सोहळ्यासहित कार्यक्रम करायचा आहे. असा आहे, मनातला शुद्ध भाव असला तर त्याला आपण नकारही देऊ नये. पण तुका म्हणे सत्य कर्मा भावे साह्य आणि घातलिया भय नरका जाणे. आणि या न्यायाला अनुसरून त्या ठिकाणी हा ज्ञानयज्ञ आणि जवळजवळ आपल्या संपन्नतेच्या वाट्याला आलेला आहे. आता येथपर्यंत आपण पोहोचलो. म्हणजे योगेंद्राने आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा योग घडवून आणला. पण हा योग घडवत असताना दोन लोकांचं मी वर्णन केलं, एक सुनीताताई आणि त्यांचा पुत्र योगेंद्र. पण आजच्या काळात कुणाच्या हातात असतं? त्याच्यासाठी लोकांना काय करायची असते? पूजा देवाची. देवा होऊ दे आमच्या घरात काहीतरी चांगली बुद्धी दे यांना. अशी जी पूजा करावी लागते ती पूजा स्वतः तिथे आहे आणि म्हणून तिचंही त्यांना सहकार्यच आहे. आणि असा हा गोड संगम या ठिकाणी घडून आलेला आहे. असो, असं बोलत राहिलो तरी कीर्तन संपायला काही वेळ लागणार नाही. 12 वाजतील आपल्याला कुठूनही काय करायचे आहे. पण मला निश्चित खात्री आहे या ठिकाणी तुम्ही आपण जे सर्व उपस्थित आहे ते 12ची वाट पाहणारे श्रोते नाही. 12च्या वाटेचे श्रोते अजून यायला वेळ आहे. आणि सुरुवातीपासून रिझर्वेशन करून बसणारी जी माणसं आहेत ती केवळ आणि केवळ भक्ती साधनेच्या परमार्थाचा आनंद लुटण्याकरताच तुम्ही आपण या ठिकाणी एकत्रित आहेत. गोड आनंद आहे, दिव्य आनंद आहे आणि लक्झरी सोहळा आहे. सोहळ्याचं वर्णन केलं पाहिजे. सोहळा लक्झरी आहे. बघा, माणसं लग्नात जसा सोहळा करतात तसा सप्ताहाचा चांगला सोहळा आहे, ते जबरदस्त आहे सर्व काही. आणि प्रतिकूल परिस्थितीत, परिस्थिती कशी होती? अगदी प्रतिकूल परिस्थिती. पहिल्या दिवसामध्ये त्यांनी जी कसोटी केली मंडप टाकण्याची, त्या सर्वांना तर मी त्या ठिकाणी नतमस्तक होतो. काय कष्ट केले त्यांनी. आमच्या स्पीकरवाल्याने दादाचेच कष्ट आहे, ते वरती टोकर टाकणाऱ्यांचे कष्ट आहे, एवढे कष्ट त्यांनी केले आणि प्रतिकूल अवस्थेमध्ये आणि हा भव्य दिव्य हा मंडप तयार केला. मंडप सुंदर आहे, स्टेज भव्य दिव्य केलं. आणि त्याचबरोबर तुमच्या सुविधेसाठी आताचा काळ आहे हा, कसं वाटतंय हे एखाद्या चांगल्या लक्झरी, आपलं काय म्हणतात त्याला, त्या ठिकाणचा सोहळा दिसतोय बघा. सर्वांना बसण्याकरता अरेंजमेंट सुंदर आहे. मला उभं राहण्याकरता ते परवासारखं फक्त कांबळ आहे, पण मी कांबळवर आहे म्हणून तुम्ही चांगले बसू शकले आहे, लक्षात ठेवा. कारण आपल्या वारकरी परंपरा ही कांबळावरच आहे, ही पवित्र भावनेची आहे. पवित्रतेमध्येच आनंद असतो. खरी पवित्रता ज्या साधनेमध्ये असते ती साधना फलद्रूप होते, हा त्याच्या पाठीमागचा भाव आहे. असो, आणि अशा पद्धतीने आज तुम्ही आपण सर्व या ठिकाणी मोठ्या प्रेमानं गुण्या गोविंदानं आप्त इष्ट मित्र सोयरे दायरे हे सर्व मंडळी या ठिकाणी आले. आणि आता शेवटचं एकच वाक्य सांगतो आणि थांबतो, कारण शेवटचं वाक्य असं आहे की हा कालखंड जसा भक्तिमय साधनेचा आहे त्याप्रमाणे या कालखंडामध्ये आणि ही आमची टाळकरी मंडळी मिळणं फार अवघड आहे. कारण जिकडे तिकडे काकड आरतीचे सोहळे आहेत, कोणीच कोणाला गोट घेत नाही. तो म्हणतो आमच्या मंदिरातच आहे महाराज, आम्ही काही सोडून येऊ शकत नाही. पण असो, ऋणानुबंध असतील आणि म्हणून आमची संपूर्ण हे निवृत्तीनाथ बाबा कठोरेकर, आमचे निवृत्तीदादा गोडेगावकर, आमचे अनिल भाऊ, हे सर्व मंडळी या ठिकाणी, डॉक्टर साहेब, आमचे अटकर बाबा, वाखलकर बाबा, झोपे गुरुजी, बोरोले दादा, आमचे ज्येष्ठ वारकरी पंढरीनाथ पाटील, पंढरीनाथ आपल्या पाठीशी आहे, आज येणारे आमचे सुदाम दादा, आणि दिव्य दृष्टी ज्यांना आहे ते आमचे हरिभक्तीपरायण संजय महाराज. आता ते हा सर्व रिपोर्ट इथला घेतील आणि पोहोचवतील कोणाला?
देवाला, धृतराष्ट्राला.
धृतराष्ट्राला. हा, देवाला काय, धृतराष्ट्राला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दुष्ट प्रवृत्तीला हे मार्गदर्शन सांगितलं पाहिजे, मग ते ग्रहण करते. प्रेमाचा परिपाक आहे त्या ठिकाणी, या ठिकाणी ते उपस्थित आहे. असो, आणि तुम्ही आपण सर्व आहे. आणि खरं सांगू तुम्हाला, भाग्यातलं भाग्य असं आहे की जवळजवळ या सोहळ्याचं प्रक्षेपण हे यूट्यूब चॅनलवर आमचे अनिल भाऊ दररोज करतायत. त्यांच्याकडनं तुम्ही ते घ्या, हे द्या यांना, कारण हे दिल्याशिवाय वाढत नाही. कारण काही कळत नाही लोकांना काय असतं, म्हणून आपण सांगा त्यांना ते कोणती तुमची वेबसाईट आहे ते सांगा. तुमच्या यूट्यूबवर हा संपूर्ण प्रोग्रामचा कार्यक्रम बहुतेक कीर्तन हे तुम्हाला पाहायला मिळतील घरी बसल्या बसल्या. दररोजचे कीर्तन पाहायला मिळतील, काही आपले प्रसंग कथेचे ते पाहायला मिळतील. हा संपूर्ण कार्यक्रम आपल्याला घरपोच आपल्याला कधी काढा आणि पाहत राहा. अशा प्रकारची योजना ही कळत न कळत झाली, अंतर्प्रेरणेनं झाली आणि अंतर्प्रेरणाने या ठिकाणी या आणि त्यांना देखील तेही धन्यवादाला प्राप्त आहे. असो, प्रस्तावनेमध्ये जरी आपण बराचसा वेळ घालवला आणि तो गरजेचा असतो, आणि अशा प्रस्तावनेमध्ये जरी बराच वेळ घालवला तरी तुम्ही ज्या कार्याकरता आतुर आहे असं आता सेवेकरता निवडलेल्या अभंगाचं चिंतन आपल्याला करायचं आहे. मी आता बाकीचा प्रसंग सोडणार आहे. आज तुम्हाला अनेक गोष्टी माहिती आहे. काला म्हणजे काय,
जीव शिवाचा.
आता हे सांगण्यामध्ये वेळ घालवू का? नाही, माहिती आहे तुम्हाला.
जीव शिवाचा.
एका एका वाक्यामध्ये टाकायचं आणि पुढे जायचं.